वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आथारी निवासचा आदिवासी संस्कृतीप्रमाणे उद्यापन सोहळा संपन्न. किनवटमधील रुक्मिणी नगर गोकुंदा येथील रहिवासी संदीप अमृता भुरके व कविता संदीप भुरके या दाम्पत्याच्या नव्या घराचं उद्यापन आदिवासी संस्कृती व रीतिरिवाजानुसार मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरं झालं. आदिवासी संस्कृतीप्रमाणे निसर्ग व थोर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन तसेच भारतीय संविधानाला साक्षी ठेवून धरती मातेला नमन करून दंडारणातून निसर्ग गीत गाण्यात आले. यावेळी नातेवाईक, आप्तेष्ट, पैपाहुणे, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यामुळे संस्कृतीची बांधिलकी व सामाजिक एकोपा दिसून आला. उद्यापन सोहळ्याप्रसंगी अंध आदिवासी दंडारण नृत्य सादर करण्यासाठी मौजे डोंगरगाव येथील कलाकारांनी आपली लोककला सादर करत पारंपरिक वाद्यासह अंध आदिवासी गीत आणि पारंपरिक वेशभूषेमुळे वातावरणात नवचैतन्य निर्माण केलं. अंध आदिवासी समाज आजही आपली संस्कृती, रीतिरिवाज, रूढी, परंपरा जतन करत असल्याचं या कार्यक्रमातून दिसून आलंय. आदिवासी समाज आपल्या संस्कृतीकडे आजही नव्या दृष्टिकोनातून पाहत आहे. पारंपरिक मूल्यांना जपत आधुनिकतेकडे वाटचाल करत आहे. उद्यापनानंतर सर्व उपस्थित पै पाहुण्यांनी रुचकर जेवणाचा आस्वाद घेतला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.